जय हिंद, वंदे मातरम. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की गावागावामध्ये असेल किंवा शहरामध्ये असेल, शेजारी शेजारी राहत असताना कोणत्या ना कोणत्या कारणावरून शेजाऱ्यांचे एकमेकांशी वादविवाद होतात. ते वादविवाद वेगवेगळ्या कारणासाठी होतात. कधी एखाद्याच्या घरासमोर पाणी टाकणे, कचरा टाकणे यावरून होतात किंवा एखाद्याच्या जागेमध्ये काही कचरा घाण टाकण्यावरून होतात, गाडी लावण्यावरून होतात. वेगवेगळ्या प्रकारची कारणे असतात. पाणी सोडण्यावरून होतात रस्त्यावर. आणि जेव्हा असे वाद होतात छोटे मोठे, तर त्या वादामध्ये एकमेक एकमेकांना शिवीगाळ करतात, एकमेक एकमेकांना अगदी धक्काबुक्की आणि हाणामारीसुद्धा करतात. आणि जेव्हा अशा प्रकारची घटना घडते तेव्हा अशा प्रकारच्या घटनेमध्ये ही घटना एकमेकांना शिवीगाळ करण्याची घडली, एकमेकांना लाथाबुक्क्याने मारहाण करण्याची घटना घडली दोन शेजाऱ्यामध्ये आणि त्यातल्या एक जणाने स्वतःचं जीवन संपवलं. जेव्हा अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीनं स्वतःचे जीवन संपवलं तर ज्यांनी भांडण केलेलं होतं, ज्यांनी शिवीगाळ केलेली होती, ज्यांनी लाथाबुक्क्याने मारहाण केलेलं होतं, त्या व्यक्तीविरुद्ध जे जुना फौजदारी कायदा होता, भारतीय दंडसंहिता, इंडियन पिनल कोड, तर त्याच्यात कलम 306 प्रमाणे जीवन संपवण्यासाठी कारणीभूत होणं अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल केला जातो की या ह्या गोष्टीमुळं यांनी हे कृत्य केलं. तर केवळ अशा प्रकारचं शेजाऱ्यामध्ये भांडण झालं, अगदी शिवीगाळ झाली किंवा अगदी लाथाबुक्क्यांनी मारहाण झाली आणि त्याच्यामुळे एखाद्याचं जीवन संपलं म्हणजे कलम 306 लागेल का? त्याला प्रवृत्त करणं असं म्हटलं जाईल का? याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक नुकताच महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आलेला आहे आणि या महत्त्वपूर्ण न्यायनिर्णयाचं जे केसचं नाव आहे ते आपण पाहूया. त्या केसचं नाव आहे गीता अपेलंट विरुद्ध स्टेट ऑफ कर्नाटका आणि याचा क्रिमिनल अपील नंबर आहे 1044/2018. ही जी केस आहे या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं जो निकाल दिलेला आहे त्या निकालाची तारीख जी आहे ती तारीख आहे 9 सप्टेंबर 2025, म्हणजे नुकताच रिसेंट असा केस आहे. तर ह्याच्यातल्या जे महत्त्वाचे मुद्दे आहेत तर ते महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूया की या केसमध्ये खालील कोर्टाने जे आहे ते यातील अपेलंट यांना शिक्षा दिलेली होती की त्या दोघांचं भांडण झालं आणि त्या भांडणामुळे समोरच्या व्यक्तीने स्वतःचं जीवन संपवलं आणि त्यामुळं त्या व्यक्तीला दोषी धरण्यात आलेलं होतं. त्याच्याविरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे आलेलं हे अपील होतं. आणि या केसचा न्यायनिर्णय देत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक म्हणजे जे निष्कर्ष महत्त्वाचे नोंदवलेले आहेत की कधी IPCचं 306 कलम जे आहे ते अट्रॅक्ट होईल. तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की the Supreme Court recently acquitted a woman accused for abetting suicide of her neighbour, noting that neighbourhood quarrels are common to community living, and for the charge of abetment of suicide, instigation must raise to the level that left the victim with no choice but to end their life. म्हणजे ते भांडण, तो त्रास किंवा ती जी काही शिवीगाळ आहे ती इतकी असह्य असली पाहिजे की त्या व्यक्तीच्या समोर स्वतःचं जीवन संपवण्याशिवाय दुसरा पर्याय उरलेला नसला पाहिजे. म्हणजे दोन व्यक्तींमध्ये केवळ शिवीगाळ झाली, दोन व्यक्तींमध्ये केवळ किरकोळ स्वरूपाचं भांडण झालं, एका व्यक्तीने स्वतःचं जीवन संपवलं म्हणजे लगेच दुसरा व्यक्ती जो आहे त्यांनी त्याला ती कृत्य करण्यासाठी परावृत्त केलं, त्या व्यक्तीमुळं ते कृत्य घडलं आणि त्यामुळं त्या व्यक्तीला शिक्षा देता येणार नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. तो त्रास त्या लेवलचा असला पाहिजे की दुसरा ऑप्शन त्या व्यक्तीपुढे राहिलेला नव्हता म्हणून त्यांनी ते कृत्य केलं. आणि पुढं त्याच्यामध्ये जे आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपलं निरीक्षण नोंदवताना म्हटलेलं आहे की we are not able to persuade ourself to hold that when a appellant's family and the victim's family, ज्यांनी अपील केलेलं आहे, जे आरोपी आहेत आणि जे पीडित व्यक्तीचं कुटुंब आहे, ज्यांच्या कुटुंबातली व्यक्ती गेलेली आहे, हॅड हिटेड एक्सचेंज, म्हणजे शिवीगाळ झालेली होती एकमेकांमध्ये, अगदी टोकाची झालेली होती. There was any intention, heated exchanges, there was any intention to abet or to cause any member of either family to take their own life. भांडण झालंय, शिवीगाळ झाली आहे, हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने पण मान्य केलं, परंतु दोन्हीपैकी कोणत्याच कुटुंबाला त्या भांडण करत असताना त्यांचा हेतू असा नव्हता की त्यांच्यापैकी कोणाचा जीव जावा, त्यांच्यापैकी कोणी स्वतःला काही करून घ्यावं. आणि पुढं त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की these quarrels occur in everyday life, की हे जे शेजाऱ्यांचं भांडण आहे हे तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये चालत राहतं असं म्हटलेलं आहे. And on facts we are not able to conclude that there was an instigation. प्रवृत्त करणं जे असतं, दोन गोष्टी महत्वाच्या असतात, एक की प्रवृत्त करणं आणि त्या समोरच्या व्यक्तीपुढं दुसरा पर्यायच न उरणं, तो त्रास, तो छळ इतका असह्य होणं की त्याला ती गोष्ट करण्याशिवाय जे आहे तो पर्याय न उरणं, या दोन गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्वाच्या आहेत असं या केसमध्ये म्हटलेलं आहे. That there was an instigation on the part of the appellant to such an extent that the victim was left with no other option to commit the suicide, असं माननीय सर्वोच्च न्यायालयानं या केसमध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणजे छोट्या छोट्या भांडणासाठी एखाद्या व्यक्तीचा जीव जाणं हे तर कोणाचंही वाईटच असतं, परंतु अशा प्रकारच्या छोट्या गोष्टीसाठी एखाद्याचा जीव गेला म्हणजे तो त्या भांडणामुळे गेला असं म्हणता येत नाही. ते त्या टोकाचं असलं पाहिजे, त्या व्यक्तीला ती गोष्ट करण्याशिवाय दुसरं ऑप्शन नाही अशी जी आहे ती त्या ठिकाणची म्हणजे गोष्ट असली पाहिजे, तर आणि तरच हे भारतीय दंडसंहितेच्या कलम 306 प्रमाणे शिक्षा देता येईल असं म्हटलेलं आहे. आणि यातले जे अपेलंट होते तर ते अपेलंट जे आहेत, ultimately the court allowed the appeal and set aside the High Court's judgment. माननीय उच्च न्यायालयाने या केसमध्ये शिक्षा दिलेली होती. The appellant was acquitted of the charges under section 306 and bail bonds are discharged. माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये निर्दोष मुक्तता केलेली आहे की अशा प्रकारच्या या छोट्या भांडणामुळे समोरच्या व्यक्तीने ते कृत्य केलं असं मानता येणार नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आपल्या सबस्क्राईब हा आमचा उत्साह वाढवतो. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि या व्हिडिओच्या खाली जर हाईप नावाचं कलरचं बटन आलं तर त्याला सुद्धा जरूर क्लिक करा, कारण आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.